स्वागत आहे आपलं जॉब्स 247 यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रोफाईल कशा पद्धतीने अपडेट करायचं आहे आणि एक PDFसुद्धा तुम्हाला डाउनलोड करायचं ऑप्शन आलेला आहे. तर त्या संदर्भात तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब करणार असेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया या संदर्भात अधिक अशी माहिती. तर मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला जे आहे इंटर्न लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. जेव्हा आपण इंटर्न लॉग इन या बटनावरती क्लिक करतो तेव्हा आपल्यासमोर एक नवीन असा इंटरफेस ओपन होतो. हा इंटरफेस अशा प्रकारचा आहे. युजरनेमच्या ठिकाणी जे आहे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, त्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही लॉग इन करू शकता. तर आता समजा बऱ्याच विद्यार्थ्यांना जे आहे येथे डिटेल्स टाकल्यानंतर सुद्धा एरर येत आहे, लॉग इन होत नाही आहे. तर असे विद्यार्थी फॉरगॉट पासवर्ड या बटनावरती क्लिक करून जे आहे पासवर्ड फॉरगेट करू शकता. या ठिकाणी युजरनेमच्या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती OTP जाईल, आधार लिंक नंबरवरती तो OTP तुम्हाला इथे टाकून कंटिन्यू करून पासवर्ड रिसेट करू शकता. तर माझ्याकडे माझी ID password details आहे, त्यामुळे मी जे आहे येथे डिटेल्स टाकून घेतो आणि त्यानंतर येथे जे आहे आपण पुढची प्रोसेस करूया. तर मी इथे माझा ID password टाकून लॉग इन करत आहे. त्यानंतर जे आहे येथे लॉग इन बटनावरती क्लिक करतो. तर बघू शकता अशा प्रकारे स्क्रीन जे आहे लोड झालेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला मोबाईलवरती पुन्हा एकदा OTP आला आहे, तर तो OTP आपल्याला टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर जे आहे येथे व्हेरीफाय OTPचं बटन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय OTPवरती क्लिक केल्यानंतर जे आहे तुमचा OTP verify होऊन जाईल. OTP verify झाल्यानंतर अशा प्रकारे जे आहे स्क्रीन ओपन होईल. तर या ठिकाणी जे आहे तुम्ही तुमचं जे आहे अप्लाय फॉर इंटर्नशिप या बटनावरती क्लिक करून तुम्ही कोणत्या संस्थेत रुजू होते तर त्याचं नाव तुम्ही इथे बघू शकता. तर मी इथे बघू शकता अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर सर्च बटनावरती क्लिक करतो. सर्च बटनावरती जेव्हा क्लिक केलं तर इथे बघू शकता तुमच्या संस्थेचं नाव येऊन जाईल, जसं माझ्या इथे दिलेलं आहे म्युनिसिपल कॉर्पोरेशन अमरावती. तर इथे मी ओके करतो. आता आपण प्रोफाईल अपडेट करूया. तर माय प्रोफाईलवरती क्लिक करायचं. माय प्रोफाईलवरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर पर्सनल डिटेल्स येऊन जाईल. यामध्ये काही चेंजेस करायचे असतील तर पर्सनल डिटेलमध्ये तुम्ही चेंज करू शकता. काही विद्यार्थ्यांची डिटेल ऑलरेडी फिलअप झालेली असेल, काही विद्यार्थ्यांची जी डिटेल्स आहे ती अर्धवट असेल तर तुम्हाला ते डिटेल्स जे आहे कंप्लीट करून घ्यायचे आहे. माझ्या केसमध्ये येथे डिटेल्स भरलेले आहे, त्यामुळे मी नेक्स्ट करतो. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर एक नेक्स्ट पेज ओपन होतं, ज्यामध्ये ॲड्रेस डिटेल्स आलेली आहे. तर ॲड्रेस डिटेल्ससुद्धा माझ्या याच्यामध्ये भरलेली आहे, त्यामुळे मी हे सुद्धा एडिट करत नाही आणि नेक्स्टवरती क्लिक करतो. तर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर एक अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन होतो. या ठिकाणी आपल्याला आपली हायेस्ट एज्युकेशन क्वालिफिकेशन या ठिकाणी टाकायचे आहे. तर मी माझ्या ग्रॅज्युएशनचे डिटेल्स टाकून घेतो.
त्यानंतर जे काही स्ट्रीम आहे, जसे की इंजिनिअरिंग आहे तर ते टाकून घेतो. कोर्समध्ये BE BTech मी सिलेक्ट करून घेतो. तुमच्या प्रकारे जो काही कोर्स असेल तो तुम्ही तुमचा सिलेक्ट करू शकता. या ठिकाणी फक्त तुम्ही हायेस्ट एज्युकेशन क्वालिफिकेशनच टाकून द्या. त्यानंतर येथे विचारलं आहे बोर्ड ऑर युनिव्हर्सिटीचं नाव, तर जे काही तुमचं बोर्ड असेल तर ते किंवा युनिव्हर्सिटीचं नाव असेल ते तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. हे टाकल्यानंतर जे आहे तुम्हाला इन्स्टिट्यूटचं नाव टाकायचं आहे, ज्या इन्स्टिट्यूटमधून तुम्ही तुमची डिग्री किंवा डिप्लोमा किंवा ITI किंवा 10वी 12वी जे काही कंप्लीट केली असेल तर ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं राहील. त्यानंतर बाजूला ऑप्शन आहे इयर ऑफ पासिंगचं. तर मित्रांनो, इयर ऑफ पासिंगच्या ठिकाणी जे आहे तुम्ही ज्या वर्षी जे डिग्री किंवा डिप्लोमा पासआउट झालेले असाल तर ते वर्ष तुम्ही त्या ठिकाणी निवडू शकता. तर बघू शकता कशा प्रकारे डिटेल्स मी भरत आहे. तुम्हीसुद्धा तुमची डिटेल अशा प्रकारे बघू शकता. मोबाईलमध्ये डिटेल्स अपलोड करायला थोडा इश्यू येतो, त्यामुळे शक्यतो कम्प्युटरचा यूज करा. त्यानंतर जे आहे मार्क्स ऑप्टेनमध्ये पर्सेंटेज असेल तर पर्सेंटेज, CGPA असेल तर CGPA टाकू शकता. त्यानंतर अपलोड सर्टिफिकेटच्या ठिकाणी तुम्ही तुमचं डिग्री सर्टिफिकेट जे आहे या ठिकाणी अपलोड करू शकता. तर मी माझं जे लॅपटॉपमध्ये जे डिग्री सर्टिफिकेट आहे स्कॅन करून ठेवलं आहे तर ते अपलोड करून घेतो. त्यानंतर आता आपल्याला ॲड बटनावरती क्लिक करायचं आहे, तर ॲडवरती क्लिक करूया. ॲड बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज लोड होते. त्यानंतर बघू शकता डिटेल्स ॲड झालेली आहे. ॲड झाल्यानंतर जे आहे व्ह्यूवरती क्लिक करून तुम्ही डॉक्युमेंट अपलोडेड चेक करू शकता. त्यानंतर कंटिन्यू करायचं. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर एक नवीन असा इंटरफेस ओपन होतो. या ठिकाणी तुम्हाला काही डॉक्युमेंट्स अपलोड करून घ्यायचे आहे. जर आधी डॉक्युमेंट अपलोडेड असतील तर ते तुम्ही डिलीट करून पुन्हा नव्याने अपलोड करा, कारण जर तुम्ही आधीचे डॉक्युमेंट ठेवून जर पुढे कंटिन्यू करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला एरर येऊ शकतात. त्यामुळे आधीचे डॉक्युमेंट डिलीट करून पुन्हा वन बाय वन तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करा, ज्यामध्ये bank passbook, domicile, education detail, TC अशा प्रकारचे यामध्ये डॉक्युमेंट्स आहेत. तर मी माझं बँक पासबुकची जी काही डिटेल्स आहे ती ॲड करून घेतो आणि उर्वरित डॉक्युमेंटसुद्धा डिलीट करून पुन्हा नव्याने ॲड करून घेतो. तर एक एक करून जे आहे तुम्हाला येथे डॉक्युमेंट अपलोड करणे गरजेचं आहे. त्या डॉक्युमेंटच्या समोर मॅन्डेटरी जे आहे लिहिलेलं तर ते मॅन्डेटरी डॉक्युमेंटच्या समोर तुम्हाला ते डॉक्युमेंट अपलोड करणे गरजेचं राहील. येथे चूज फाईल बटनावरती क्लिक करून जे आहे तुम्ही तुमचं डॉक्युमेंट जे आहे येथे सिलेक्ट करू शकता आणि सिलेक्ट करून जे आहे तुम्ही तुमचं डॉक्युमेंट जे आहे अपलोड करू शकता. तर येथे ॲड बटनावरती मी क्लिक करतो, ॲड डॉक्युमेंटवरती, आणि बघू शकता ॲड डॉक्युमेंटवरती क्लिक केल्यानंतर पेज लोड होत आहे आणि आपलं डॉक्युमेंट जे आहे हे ॲड झालेलं आहे. तर इथे बघू शकता, डॉक्युमेंट ॲडेड सक्सेसफुली. तर मी माझे सर्व डॉक्युमेंट ॲड केले आहे पुन्हा एकदा आणि आता कंटिन्यू करूया. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर एक डिक्लरेशनचं पेज आहे, याला I agree करून घ्यायचं. I agree करून घेतल्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं. सबमिटवरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तर ओके करायचं. ओके केल्यानंतर इथे ऑप्शन आलेलं आहे डाउनलोड अप्लिकेशन. तर डाउनलोड अप्लिकेशनवरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तर तुमच्यासमोर एक नवीन असा इंटरफेस ओपन होतो. इथे अशा प्रकारचे एक पेज ओपन होतं. तर या ठिकाणी जे आहे प्रिंट आणि डाउनलोड PDFचं ऑप्शन आहे. तर मित्रांनो, प्रिंटवरती क्लिक करायचं. डाउनलोड PDFवरती क्लिक केलं तर ब्लँक पेज डाउनलोड होतो. त्यामुळे प्रिंट PDFवरती क्लिक करून सेव्ह ॲज PDF करून जे आहे तुम्हाला हे PDF save करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे प्रिंटर अवेलेबल असेल तर तुम्ही तुमची फॉर्मची प्रिंटसुद्धा काढू शकता. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो, हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी तुम्ही तुमचं प्रोफाईल अपडेट करू शकता. मी माझी PDF जे आहे सेव्ह करून घेतो आणि तुमचे काही डाऊट्स असतील तर खाली कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आपल्याला समजेल की काय काय अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागत आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अशा प्रकारचा एक एररसुद्धा येतो जेव्हा तुम्ही फाईल सेव्ह करता. सेव्ह झालेली आहे फाईल, परंतु येथे सर्व्हर एरर आलेला आहे, त्याला आपल्याला इग्नोर करायचं आहे. त्यानंतर येथे डॅशबोर्डवरती येऊ शकता तुम्ही, तुमची जी काही डिटेल्स आहे ती सेव्ह झालेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही संपूर्ण.